नमस्कार मित्रांनो, मी विणा रणदिवे. आज तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर पावसाळी वातावरणातील ही एक कविता घेऊन आली आहे, जी लिहिली आहे सरूड येथील राहुल सातपुते यांनी आणि कवितेचं शीर्षक आहे पाऊस धारा. तर सादर करते पाऊस धारा. मेघ गरजले मेघ बरसले आल्या पाऊस धारा. मेघ गरजले मेघ बरसले आल्या पाऊस धारा. लाही लाही या अंगाची, लाही लाही या अंगाची शमवू लागला वारा. लाही लाही या अंगाची शमवू लागला वारा. मेघ गरजले मेघ बरसले वाहू लागले झरे. मेघ गरजले मेघ बरसले वाहू लागले झरे. खळखळणाऱ्या त्या झऱ्यांचे, खळखळणाऱ्या त्या झऱ्यांचे दृश्य विलोभनीय खरे. खळखळणाऱ्या त्या झऱ्यांचे दृश्य विलोभनीय खरे. मेघ गरजले मेघ बरसले पक्षी लागले फिरू. मेघ गरजले मेघ बरसले पक्षी लागले फिरू. मोत्यांचा तो घास पिलांना चोचीत लागले भरू. मोत्यांचा तो घास पिलांना चोचीत लागले भरू. मेघ गरजले मेघ बरसले धरणीच्या भेगा लागल्या भरू. मेघ गरजले मेघ बरसले धरणीच्या भेगा लागल्या भरू. शेतामध्ये शेतकऱ्याचा, शेतामध्ये शेतकऱ्याचा नांगर लागला फिरू. शेतामध्ये शेतकऱ्याचा नांगर लागला फिरू. मेघ गरजले मेघ बरसले बीजास अंकुर लागले फुटू. मेघ गरजले मेघ बरसले बीजाला अंकुर लागले फुटू.
नववधूच्या शृंगारासम, नववधूच्या शृंगारासम धरणी लागली नटू. नववधूच्या शृंगारासम धरणी लागली नटू. मेघ गरजले मेघ बरसले पिके लागली डोलू. मेघ गरजले मेघ बरसले पिके लागली डोलू. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर बळीराजाचे स्वप्न लागले झुलू. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर बळीराजाचे स्वप्न लागले झुलू. मेघ गरजले मेघ बरसले फुलून आला मळा. मेघ गरजले मेघ बरसले फुलून आला मळा. आईच्या बाळाशी तसा शेतकऱ्याचा भूमातेशी लळा. आईच्या बाळाशी तसा शेतकऱ्याचा भूमातेशी लळा. मेघ गरजले मेघ बरसले आता कशाला डर. मेघ गरजले मेघ बरसले आता कशाला डर. अन्नदात्याला नमन करूया, अन्नदात्याला नमन करूया जोडुनी आपले कर. अन्नदात्याला नमन करूया जोडुनी आपले कर. धन्यवाद.